भाग्य आपुले थोर म्हणून जाहलो मराठी, विश्वाच्या गाभारी गर्जे मराठी.
भाग्य आपुले थोर म्हणून जाहलो मराठी, विश्वाच्या गाभारी गर्जे मराठी.
गर्जे मराठी, गर्जे मराठी, विश्वाच्या गाभारी गर्जे मराठी.
नमस्कार. गर्जे मराठी प्रस्तुत विश्वाच्या गाभारी गर्जे मराठी या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी, गेल्या भागामध्ये आपण आपल्या या कार्यक्रमात पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथ माशेलकर सर यांच्याशी संवाद साधत होतो. खरं तर माशेलकर सरांकडे बोलण्यासारखं इतकं आहे आणि आपल्याला ऐकण्यासारखं सुद्धा इतकं आहे की तो भाग संपूच नये असं वाटत होतं. परंतु तरीसुद्धा डॉक्टर माशेलकर यांचे आणखी काही विचार आपल्याला ऐकवावेत म्हणून आजचा भागसुद्धा आपण डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्याशीच गप्पा गोष्टी करण्यासाठी घालवणार आहोत. त्यामुळे पुन्हा एकदा रघुनाथ माशेलकर आपल्या कार्यक्रमात आलेले आहेत, त्यांचं आपण स्वागत करूया. नमस्कार सर, आपलं कार्यक्रमात स्वागत.
नमस्कार नमस्कार.
तर सी एस आय आरमध्ये जवळजवळ चाळीस प्रयोगशाळा तुम्ही नव्याने त्याचं नूतनीकरणच केलं असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. आणि संपूर्ण देशभरात त्या प्रयोगशाळा होत्या, त्यांचं काम जरा संथ चालू होतं, त्याला एकदम असं जाग आणलीत तुम्ही सी एस आय आरमध्ये गेल्यावर, तर त्या अनुभवाविषयी सांगा ना.
त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा भाग असा होता, जसा हा भारताचा सुद्धा थोडा प्रॉब्लेम आहे, ज्याला आपण म्हणतो ना सगळ्यांनी टीम इंडिया, असं आपल्याला दिसत नाही, वन इंडिया दिसत नाही, सांघिक काम करण्यात आपण मागे पडतो.
हम्म. सांघिक कार्य. हम्म. हम्म.
तर जेव्हा मी डायरेक्टर जनरल झालो एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये, त्यावेळी या चाळीस प्रयोगशाळा या एक टीम सी एस आर म्हणून काम करत नव्हत्या.
हम्म.
प्रत्येकजण आपलं आपलं वेगळं वेगळं काम करायचं आणि त्यांच्यामध्ये सुद्धा स्पर्धा असायची बरं का.
आपापलं काम चालू.
एखादा इंडस्ट्री झालं त्याला तू एवढं कोट केलं मी आणखी कमी कोट करतो वगैरे वगैरे. तर माझ्या पहिल्या दिवसाच्या भाषणातच मी त्यांना सांगितलं की I want team C S I R, one C S I R, that's it.
हम्म.
लक्षात आलं का? माझा फंडिंग पॅटर्न मी चेंज केला. चाळीस प्रयोगशाळा ज्या काश्मीर टू कन्याकुमारी आहेत चाळीसच्या चाळीस प्रयोगशाळा मी पहिल्या वर्षात त्यांना भेट दिली.
वाह!
आणि प्रत्येक ठिकाणी मग मग ते इंग्लिशमध्ये बोला, हिंदीत बोला, सगळ्यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला. इंटर लॅबॉरेटरी प्रोजेक्ट तयार केले. एक तर प्रोजेक्ट असा होता, एकोणीस लॅबॉरेटरीज एकत्र काम करत होत्या एक एका एका प्रोजेक्टवर.
हो, एकाच प्रोजेक्टवर.
आणि हा जो सगळा बदल झाला आणि त्याच्यामध्ये इन्सेंटिव्ह तयार केले. कारण जेव्हा तुम्ही इंडस्ट्रीसाठी काम करता, कळलं की नाही, त्यांना तुम्हाला बेनिफिट मिळतात, रॉयल्टी मिळते, हे ते वगैरे.
हं. हं. हं, हं.
ती सगळी आमच्या त्या ब्लॅक बॉक्समध्ये जायची, सी एस आरच्या ह्याच्यामध्ये.
अच्छा.
वाय?
हं.
ज्यांनी त्याच्यावर काम केलं त्यांना काहीतरी मिळायला पाहिजे.
बरोबर.
म्हणून जी रॉयल्टी येईल त्यातलं two thirds one third split करून त्यातला हा भाग वन थर्ड भाग यांना जायचा ज्यांनी ॲक्च्युली काम केलं आहे.
संशोधनाला. काम केलंय त्यांना.
त्याच्यामुळे फरक काय पडला, नोकरीकडून तुम्हाला पगार येतो ते ठीक आहे, पण हा जो इन्सेंटिव्ह आहे तो कधीकधी पगाराच्या दुप्पट तिप्पट असायचा बरं का.
एक इन्सेंटिव्ह मिळाला. हं, हं, हं.
ते केलं. नंतर सगळ्या डायरेक्टर्सना फ्रीडम दिलं, you can work on your own.
अच्छा.
कारण पूर्वी काय असायचं, काही झालं की दिल्लीला हे करा, या तिकडे वेटिंग रूममध्ये सहा सहा डायरेक्टर बसलेले असायचे.
बरोबर.
साडे अकरा वर्षामध्ये माझ्या वेटिंग रूममध्ये एक डायरेक्टर म्हणून जास्त कोणी बसलेलं नाही आहे.
अच्छा.
मी म्हणायचो we can do it on हे टॅलेंट, टेक्नॉलॉजी अँड ट्रस्ट.
हं.
तो ट्रस्ट मी दाखवला.
हं.
आणि हे जे एकत्र सांघीकरण झालं, that became actually a case study around the world. World Bank it started using that model वगैरे. आणि जयंतराव नारळीकर आता नाही आहेत, पण त्यांचं सायंटिफिक एज नावाचं पुस्तक आहे आणि त्या पुस्तकात त्यांनी विसाव्या शतकामध्ये भारतातल्या <clears throat> सगळ्यात मोस्ट पॉवरफुल आणि नोटवर्दी अशा काय हे झालं, त्यांनी दहा दिले आहेत.
हो. हं. हं. अच्छा.
त्यातलं पहिलं आहे सी व्ही रा हे रामानुजन,
अच्छा.
कळलं का. नंतर मेघनाथ सहा, नंतर सी व्ही रामन आहेत वगैरे, जे एन रामचंद्र ज्यांनी ट्रिपल हेलिक्स शोधून काढलं, ग्रीन रिव्होल्युशन आहे, आणि दहावा आहे सी एस आर ट्रान्सफॉर्मेशन, विसाव्या शतकातलं हे.
नोबेल पुरस्कार मिळालेले पण हो. हं, हं, हं. क्या बात है!
आणि त्याचं कारण एकच, सगळं एकत्र.
वाह!
पण एक यामध्ये तुम्हाला सांगावंसं वाटतं, हे मी शिकलो कुठे?
हं. हं.
शाळेमध्ये,
अच्छा. मी आता तुमच्या लहानपणा बालपणावर येणारच होते, की तुम्ही मराठी मीडियमच्या शाळेत गिरगावासारख्या ठिकाणी शिकलात.
लहानपणावर. हां,
अगदी अक्षरशः म्हणजे तुम्ही चौपाटीच्या दिव्याखाली अभ्यास केलायत. बारा वर्ष तुम्ही अनवाणी चाललायत. त्याच्यानंतर केमिकल इंजिनिअरिंग आपल्या महारा मुंबईतल्या सगळ्यात प्रतिथयश अशा कॉलेजमधनं केलंत. त्यानंतर तुम्ही पी एच डी करायला त्यानंतर त्याचे चॅन्सलर पण नंतर उच्च शिक्षण घ्यायला तुम्ही परदेशात गेलात, तिथे थोडा काळ नोकरीही केलीत, पण तुम्ही पुन्हा भारतात परतलात.
त्याचा चान्सलरसुद्धा झालो मी त्या संस्थेचा. हा,
त्या काळात असं नव्हतं. त्या काळात संशोधनाला तिथे संधी आहेत किंवा जे खरेखुरे टॅलेंटेड आहेत ते तिथेच राहायचे. तुम्ही पुन्हा भारतात आलात देशाचा विचार करून आणि अशा देशाला तुम्ही कायम आयुष्यभर तुमच्या वयाच्या पंचवीसापासून आज ब्याऐंशीव्या वर्षापर्यंत पॉझिटिव्हलीच बघताय, आशावादानेच बघताय. तर एखाद्या संशोधकामध्ये हा गुण दुर्मिळ आहे सर खूपच. तर तुम्ही परत कसे काय आलात?
परत का आलो त्याची फार सुंदर हे आहे, कारण मी लेक्चरर होतो केमिकल इंजिनिअरिंगमध्ये तिथे इंग्लंडमध्ये.
हं.
का कुणास ठाऊक मला अमेरिकेत जाण्यापेक्षा इंग्लंडमध्ये जाण्यात जास्त रस होता. एनिवे, आणि एके दिवशी मला डॉक्टर बी डी टिळक, त्यावेळी डायरेक्टर होते एन सी एल, त्यांचा टेलेक्स आला.
हं. अच्छा.
म्हणजे त्यावेळी ईमेल नव्हतं, हे नव्हतं, काही नव्हतं. आणि त्याच्यावर डॉक्टर नायडूम्मा येत आहेत लंडनला आणि ते सेवाय हॉटेलमध्ये या दिवशी यावेळी तुला भेटू इच्छितात असं आलं.
अच्छा. अरे वाह! हं.
का म्हणून लिहिलं नव्हतं त्याने, पण ते माझे गुरु होते आणि गुरूंचं ऐकायचं. मी गेलो. गेल्यानंतर त्यांनी सांगितलं मला की माझ्या कामाविषयी मला विचारलं. तर त्यावेळी मी काही नवीन ब्रेकथ्रू केले होते, जे माझं फील्ड नव्हतं त्याच्यात मी घुसलो होतो, नॉन न्यूटोनियन फ्लुइड मेकॅनिक्स. आणि त्याच्यामध्ये नेचरमध्ये माझा एक पेपर आला होता. मी काय बरंच चांगलं काम छोट्या काळात झालं होतं.
हं.
तर ते त्यांनी सगळं माहिती होतं, ते समजून घेतलं. आणि त्यानंतर म्हणाले तुझी राष्ट्राला आज गरज आहे.
ओह!
त्यांना इंदिरा गांधींनी पाठवलं होतं.
क्या बात!
त्याचं कारण असं की आपले सायंटिस्ट तिकडून यायचे, कळलं का, नोकरीच्या शोधात, आणि त्यांना नोकरी मिळत नसे.
हं. हं.
आणि त्यातले एक होते नोबल लॉरेट खोराना.
वाह!
खोराना इथे आले, त्यांना कुणी नोकरी दिली नाही, ते गेले आणि तिकडे नोबल प्राईज मिळवलं.
बाप!
तर त्याच्यावर पार्लमेंटमध्ये चर्चा झाली होती. तर ते म्हणाले त्यांना अर्ज बिर्ज काही नाही, तुम्ही जा शोधा आणि त्यांना तिकडे जा.
वाह! वाह!
आणि त्यांचं आणि माझं संभाषण साधारण काहीतरी पंचेचाळीस मिनिट किंवा तासभर चाललं असेल. ते झाल्यावर ऑन the spot त्यांनी मला जॉब ऑफर दिली ह्याच्यामध्ये.
क्या बात है!
ते म्हणाले सी एस आरमध्ये आम्ही कुठेही तुला. म्हटलं नाही, पुणे, कारण पुणे माझं म्हणजे अगदी लहानपणापासून माझं, हां.
अच्छा. राहण्याचं ठिकाण आहे.
आणि मी बऱ्याच वेळा म्हटलं आहे माझा शेवटचा दिवसही पुण्यातच जायला पाहिजे.
बापरे! असं काही बोलू नका सर.
माझा फार माझा माझा फार पुण्यावर फार प्रेम आहे माझं.
देशाला आणि सगळ्या सामान्य जनतेलाही तुमची गरज आहे सर.
तर ते एन सी एलमध्ये त्यांनी मला कल्पना क करणार नाही तुम्हाला ॲसिस्टंट डायरेक्टरची जागा दिली. अकराशे लोकांमध्ये I was sixth in the seniority.
ओ!
त्यावेळी ते काम करायचे तसं.
ओह!
Number two.
हं.
माझं अपॉइंटमेंट लेटर काय होतं माहिती आहे का? त्यांच्याकडे एक कागद होता ज्याच्यावर थोडी माझी माहिती एन सी एलने दिलेली होती.
थोडा बायोडेटा. हां.
त्याच्यात त्याने कोपऱ्यात लिहिलं, he is fantastic, grab him. आणि ते डॉक्टर टिळकांना पाठवलं.
बापरे!
मी इंटरव्ह्यू दिलेला नाही आतापर्यंत आयुष्यात, कळलं का, कुठल्याही पोझिशनला.
आयुष.
हा भाग झाला ट्रस्टचा, that is missing.
हं.
जसं माझे गुरु प्रोफेसर एम एम शर्मा, कळलं की नाही, ते सत्तावीस वर्षाचे होते, पण त्यांना प्रोफेसरची जा हे दिली, फुल प्रोफेसर. दहा वर्षाचा एक्सपिरियन्स काय विचारला नाही.
हं.
तर त्याची गंमत सांगतो तुम्हाला की नोबेल प्राईज हे इंजिनियर्सना मिळत नाही, पण त्याच्या पुढचं म्हणजे F R S, fellowship of Royal Society.
बरोबर. हं.
आणि त्याचा सर्वात मोठा मान म्हणजे ज्या पुस्तकात न्यूटनने सही केली आहे त्या पुस्तकात तुम्ही करता आणि ती तशीच करता, तशीच दौत, तसाच टाक वगैरे.
अच्छा. हो.
ॲक्च्युली आमच्याकडनं प्रॅक्टिस करून घेतात बरं का, कारण आम्ही सगळे बॉल पॉईंटवाले, कळलं ना, हां, त्याच्यावर डाग पडू नये म्हणून.
अच्छा. हो. त्याच्यावर तुमची सही.
तर मला अभिमान वाटतो की फक्त तीन इंजिनिअरिंग सायंटिस्टना आतापर्यंत तीनशे पासष्ट वर्षामध्ये हा मान मिळाला आहे.
वाह!
त्यातले फक्त दोन आता अलाईव्ह आहेत, एक प्रोफेसर शर्मा माझे गुरु आणि एक मी, कळलं का?
बाप! क्या बात है!
हां. आणि हा मान मिळवणारा मी एकुलता एक महाराष्ट्रीयन आहे आतापर्यंत. ही चांगली बातमी नाही आहे. असे वीस माशेलकर तरी एफ आर एस व्हायला पाहिजे होते.
यायला हवेत.
हा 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 भाग अलविदा. पण मला सांगायचं काय, माझ्या बाबतीत म्हणा, इंटरव्ह्यू नव्हता, केवळ ट्रस्ट बेस मला जॉब दिला.
हं.
प्रोफेसर शर्मा रूल तोडून त्याने त्यांना जॉब दिला. आज तुम्ही विचारा, हे शक्य आहे का? नाही.
नाही.
कारण appearing to be right has become more important than being right. आणि त्यामुळे एवढ्या प्रोसेसेस की आम्ही काही केलेलं नाही.
हं.
मग ते हां मग ते व्हाईस चान्सलरची निवड म्हणा, हे म्हणा, ते म्हणा.
ब्युरोक्रसी आणि सगळं.
मी चेअरमन होतो व्हाईस चान्सलरच्या निवडीचा पुण्याचा, वीस वर्षापूर्वीचं मला आठवतं आणि आताचं मला आठवतं.
हं. बरं.
आता काय प्रोसेसेस कॉम्प्लिकेट. ह्याचं कारण ट्रस्ट. मी ट्रस्टचा शब्द या ह्याच्यामध्ये बराच वेळ वापरला, कारण India's major problem is not budget deficit, it is trust deficit.
हं. हो.
विश्वास हा सगळ्यात महत्त्वाचा आहे, हा परत आणला पाहिजे.
हं.
स्टार्टअपचं जे म्हणालात ना तुम्ही, त्याच्यावर विश्वास कोणाचा?
हं. तरुणांवर हां.
आईबापांचा, की तो करू शकेल.
बरोबर.
इन्व्हेस्टर्सचा, तरुण आहे हरकत नाही, मी ते करू शकेन.
हं. हं.
हा माझ्या मते सर्वात मोठा प्रश्न आहे भारतात.
बरोबर आहे. सर, तुम्ही सारखं आता बोलताना गुरूंचं नाव घेताय आणि जे आपल्या गुरूंना मानतात ना, ते खरोखर त्या गुरूंच्याच नक्षेकदम चालतात असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. आता तुम्ही टिळकांचं उदाहरण दिलं, शर्मा सरांचं उदाहरण दिलं, तसं तुमच्या बालपणी तुम्हाला भावे सर शाळेमध्ये भेटले होते आणि ते त्यांनी तुम्हाला विज्ञानाकडे तुमची आवड निर्माण केली असं मी कुठेतरी वाचलंय, तर त्यांच्याबद्दल सांगा ना.
हो, ते म्हणजे त्याने माझं आयुष्य बदललं. त्यांचं काय होतं, मी ती पण एक गंमत आहे. मी कसा वरून देव काहीतरी हे व हा हे एक हे असते काहीतरी एक जादू आहे, शास्त्रज्ञ म्हणून मी ते स आतापर्यंत समजलेलं नाही त्याला.
म्हणजे विज्ञान क्षेत्राकडे वळले.
त्याच्यामध्ये काय झालं, मी ॲक्सिडेंटली त्या युनियन हायस्कूलमध्ये गेलो. Union High School was a poor school.
हं.
तर काय झालं, मी महानगरपालिकेच्या मराठी शाळेत शिकलो. सातवीमध्ये मी पहिला आलो होतो आणि मग आठवीत जायचं सेकंडरी स्कूल. पायात शूज नव्हते, ते पाहिजेत, युनिफॉर्म पाहिजे, इतर फीज आहेत, एकंदर मिळून एकवीस रुपये हवे होते आईला आणि एकवीस रुपये तर नव्हतेच.
अच्छा. बापरे!
आणि शेवटी मग आमच्या ओळखीची एक हे होती घरकाम करणारी चौपाटीला एका गुजराती कुटुंबामध्ये, तिचं सेविंग होतं ते तिने मला दिलं एकवीस रुपयाचं, तुझं भविष्य घडू दे म्हणून, कळलं ना.
बाई. बापरे! <chuckles>
आणि ते मिळायला एकवीस दिवस लागले.
बापरे!
आणि त्यामुळे चांगल्या शाळा ज्या होत्या, Aryan high school, Wilson high school, चिकित्सक, तिथे नाही मिळाल्या.
गिरगावातल्या. हं.
आणि जिथे गरीब मुलं शेवटचा हे म्हणून, आणि तो भाग तुम्हाला माहिती आहे तिकडचं, तिकडचे जायचे ते तिकडे.
जातात. शेवटचा चॉईस असलेला.
पण ते माझ्या मते that was a lucky breakthrough.
हं.
मी नेहमी म्हणतो that poor school had rich teachers.
हो.
गरीब शाळा होती पण श्रीमंत शिक्षक होते.
हं.
तसंच आम्हाला इथे घेऊन गेले.
हं.
आपले काड्याची पेटी बनवायची विमको नावाची फॅक्टरी होती अंबरनाथ, तो माझा पहिला प्रवास.
हं. हं.
तर ते दाखवायचं. तर त्यावेळी त्या दाखवण्याच्या ह्याच्यामध्ये त्याने एक महत्त्वाचं एक एके दिवशी एक प्रयोग केला.
हं. हं.
आम्हाला उन्हात घेऊन गेले आणि त्यांच्याकडे एक भौर्गोल भिंग होतं, कॉन्व्हेक्स लेन्स, आणि एक कागद होता, आणि ते सूर्याच्या उन्हात धरलं आणि ते वर खाली केलं आणि मग एक प्रकाश प्रकाशाचा प्रखर बिंदू इथे निर्माण झाला आणि म्हणाले हे अंतर म्हणजे फोकल लेंथ.
अच्छा. हं, हं. हं. बरोबर. हो.
आणि मग तो तसंच धरला आणि तो कागद जळला.
जळला.
आणि का कुणास ठाऊक माझ्याकडे वळले आणि मला म्हणाले की अशा प्रकारे जर तू सर्व शक्ती केंद्रित केल्यात, फोकस केल्यास, तर तू काही करू शकतो.
हो. Wow!
That was a turning point. कारण पुढे गेल्यानंतर मी पाहिलं, त्यातनं नवीन शिकलो मी. कारण कॉन्व्हेक्स लेन्स अशी असते, सूर्याची किरणं ही समांतर असतात आणि समांतर रेषाचा गुणधर्म काय, त्या कधीच भेटत नाहीत.
हं. हो.
कॉन्व्हेक्स लेन्स काय करते, त्या सगळ्यांना एकत्र आणते.
एकत्र आणते.
म्हणून मी कॉन्व्हेक्स लेन्स लीडरशिप ही टर्म कॉईन केली.
हं.
एन सी एलमध्ये गेलो, डायरेक्टर झालो. Inorganic chemistry, organic chemistry, physical chemistry, biochemistry, polymer chemistry, division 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 division. म्हटलं no, one N C L. C S आरला गेलो, forty laboratories, National Chemical Laboratory, National Physical Laboratory, National Aerospace Laboratory, team C S I, one C S I.
एकत्र आणल्या. सगळ्या.
त्याच्यानंतर त्याच्या पुढे सी एस आरच्या चाळीस laboratories, C S I R Australia, C S I South Africa, Fraunhofer Gesellschaft Germany, V T T Finland, या D T I Denmark, T N O Netherlands, Battelle U S अशा राष्ट्रीय प्रयोगशाळा होत्या.
हं. हो. म्हणजे बाहेरच्या देशात पण होत्या.
त्याचा मी अध्यक्ष झालो.
हो.
जवळजवळ साठ हजार सायंटिस्ट होते.
वाह!
आता याच्यामध्ये असं काहीच साम्य नव्हतं. भारताचा G D P per capita fifty, आपलं फाय हंड्रेड डॉलर, आणि याचा फिनलंडचा होता फिफ्टी थाउजंड डॉलर.
बापरे!
काही साम्य नाही, सगळे पॅरलल.
हं, हं.
ह्या सगळ्यांना मी एकत्र आणलं.
हो.
Global good for global good, global good for through global funding.
हं. हं.
कळलं की नाही? दहा वर्ष मी त्या संस्थेचा अध्यक्ष होतो. आणि अशा प्रकारे हे team building, one India, this is most important.
Sir, तुम्ही आत्ता जे तरुणांबद्दल म्हणताय ना, की आपल्या देशातले तरुण पण खूप अ, हुशार आहेत, काही काही नवीन कल्पना आहेत त्यांच्याकडे. हे खरंच इतके हुशार आहेत की बाहेरच्या देशात गेल्यावर सुद्धा आज आपण बघतोय की अमेरिकेतल्या किंवा इंटरनॅशनल अनेक मोठमोठ्या कंपन्यांचे सी ई ओ आज इंडियन आहेत, भारतीय सी ई ओ आहेत. मग हेच तरुण आपल्या भारतातल्या कंपन्यांचे सी ई ओ कधी बनतील?
हे असं आहे की हे तरुण नव्हे, पण यांच्याहून चांगले तरुण आज सी ओ झालेले आहेत.
हं.
फक्त त्यांनी परदेशी जायचं नाही असं ठरवलं आहे, that's all.
Okay.
आपण नेहमी म्हणतो की मायक्रोसॉफ्ट, गुगल वगैरे, सत्या नडेलाविषयी आपण बोलतो, हे ते वगैरे, कळलं की नाही?
हं. हं.
त्यांनी भारतात शिक्षण घेतलं हे खरं आहे, कळलं का? पण they became great C E Os because of certain cultural attributes that they had.
हं.
Family हा जो भाग आहे ना, ह्याचं महत्त्व जे भारतात आहे ते हां हां ते ते त्याच्यामुळे ते सक्सेसफुल झाले.
भारतीय संस्कृती.
हा पहिला भाग.
हं.
दुसरा भाग, मला परवा कोणीतरी प्रश्न विचारला की aren't there any Bill Gateses in India?
हं. हं.
म्हटलं, there are Bill Gateses in India, but there won't be Microsofts in India.
Yes.
हा भाग आहे.
हं.
मला फार अभिमान आहे की महाराष्ट्र स्टेट इनोव्हेशन काउन्सिल जेव्हा घडवलं गेलं तेव्हा रघुनाथ माशेलकर हे को चेअरमन आणि skill development entrepreneurship minister co chairman, असं दोन याची सुरुवात झाली, कळलं का?
अच्छा. अच्छा. हं.
आणि दोन हजार अठरामध्ये आम्ही स्टार्टअप पॉलिसी केली. जेव्हा सचिन तेंडुलकर पंधरा वर्षाचा असताना रणजी ट्रॉफीमध्ये सेंचुरी हे करतो, त्याला पुढच्या वर्षी इंडियन टीममध्ये घेतलं जातं.
हं.
त्याला दहा वर्षाचा एक्सपिरियन्स कुठे आहे तुला विचारत नाही.
बरोबर. हं.
पण जेव्हा स्टार्टअप्स असतात तेव्हा दहा वर्ष धंदा कुठे केलास म्हणून त्याला विचारतात.
बरोबर.
अरे तो स्टार्टअप नसता जर त्याने दहा वर्षाचा धंदा केला असता तर. म्हटलं आपण हा विश्वास ठेवायला पाहिजे त्यांच्यावर, टॅलेंट टेक्नॉलॉजी अँड ट्रस्ट.
हं. हं.
आणि म्हटलं आपली जी नॉर्मल ह्याची प्रोसेस आहे, tendering process, that goes for the least cost आणि हे ते वगैरे, म्हटलं टेक्नॉलॉजीमध्ये तसं चालणार नाही, it will be a better technology, कळलं की नाही?
हां. हं. हं.
आणि त्यांना चान्स दिला पाहिजे. मग ते महाराष्ट्र गव्हर्नमेंटने ऐकलं आणि त्यांनी वर्क ऑर्डर्स द्यायच्या पण टेंडर प्रोसेस नाही असं ठरवलं.
हो. अच्छा.
कळलं की नाही? We are the first state. कळलं का? आणि म्हणून आपण जेव्हा शिक्षणाविषयी बोलतो, कारण शेवटी basically it comes to that equation E equal to F, education equal to future.
बरोबर आहे. बरोबर आहे.
तर त्यामध्ये बदल हे फार महत्त्वाचे आहेत.
हं.
ही मुलं म्हणजे काय असू शकतात याची तुम्हाला कल्पना देतो. कोविडच्या वेळी एक माझे मित्र आहेत उदय गुर्जर म्हणून, स्वरूपवर्धिनीचे उपाध्यक्ष होते मी जेव्हा अध्यक्ष होतो तेव्हा, ते त्याच्या नातवाला घेऊन आले माझ्याकडे.
हं. हं.
आठवीत होता तो. म्हणे we have a problem with the child, ह्या मुलामुळे आम्हाला प्रचंड प्रश्न पडले.
हो.
म्हटलं काय झालं? अरे बस बेटा, तुझा फेवरेट सब्जेक्ट काय?
हं. हं.
All subjects, confident, जे काय विचारायचं ते विचारा.
अच्छा.
म्हटलं बायोलॉजी घेऊया आपण, कारण कोविड चालू होतं.
हं.
त्याला म्हटलं बॅक्टेरिया आणि व्हायरसमधला फरक काय रे?
हं.
टक, दहापैकी दहा.
काय सांगता?
त्याच्यानंतर थोडा बार वाढवला मी. म्हटलं अरे म्युटेशन म्हणजे काय? टक, टेन आउट ऑफ टेन. मग त्याच्यानंतर मी आणखी बार वाढवला.
हं.
स्पाईक प्रोटीन म्हणजे रे काय? दहापैकी दहा नाही, दहापैकी आठ.
बापरे! हो.
मग आम्ही डी एन एवर आलो आणि माझ्याकडे माझ्या आयपॅडवर माझा आणि नोबेल लॉरेट वॉटसनचा आम्ही दोघे ब्रेकफास्ट घेतो असा फोटो आहे.
क्या बात!
आणि वॉटसनने ते triple double helix structure D N एचं शोधून काढलं.
हं, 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 हं.
तर मी म्हटलं हे कोण? त्याला ओळखता आले नाहीत, कारण ते म्हातारे झाले होते फार. त्यांनी त्याचा तरुणपणचा फोटो बघितला असेल. म्हटलं वॉटसन, ठक, वॉटसन अँड क्रिक, कुठल्या वर्षी त्यांना नोबेल प्राईज मिळालं. आणि एका आणखी ह्याला एलिझाबेथ तिचं नाव होतं, तिला मिळायला पाहिजे होतं, कारण तिने तो बेसिक पॅटर्न शोधून काढला होता.
हे पण त्यांनी सांगितलं.
आठवीतला मुलगा. मग मी त्याला म्हटलं अरे तुला नोबेल प्राईजची एवढी माहिती आहे, tell me which scientist has two Nobel prizes.
बापरे! हं. हं.
ठक्कन मेरी क्युरी कुठल्या वर्षी कशा आहे? तर म्हटलं नाही नाही, Linus Pauling also had two.
हं.
No sir, you ask me about science.
Oh!
His first Nobel Prize was science, second was peace.
बापरे! Wow!
ही आजची मुलं आहेत आणि ह्या मुलांना तुम्ही शिक्षक कसे तयार करणार,
हं.
हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. जेव्हा तुम्ही टॅलंटविषयी जे म्हणता ना, तुम्हाला हे उदाहरण देतो मी, प्रत्यक्ष आयुष्यात अनुभवलेलं उदाहरण देतो.
हं. योग्य मार्ग आणि वळण मिळण्याची गरज आहे त्याला.
योग्य मार्गवरण. आणि असा एक मुलगा मी बघितला, असे लाखो आहेत, यांना संधी मिळायला पाहिजे.
हं. बरोबर.
मी एज्युकेशन इक्वल टू फ्युचर म्हणतो, हे अर्धवट आहे equation. Education plus opportunity is equal to future.
हं. गर्जे मराठी हे असे उद्योजक घडवण्यासाठी आता काय करू शकते असे म्हणजे तुमचा एक सल्ला, आणि दुसरा म्हणजे ही जे परदेशातले उद्योजक आता गर्जे मराठीच्या माध्यमातून या मुलांना मेंटॉरिंग करायला तयार झालेले आहेत, त्यांनासुद्धा तुम्ही काय सल्ला द्याल?
त्यांना मी बघा, जेव्हा ते पुस्तक रिलीज केलं ना मी दोन हजार सातमध्ये, तेव्हा ते बसले होते, तेव्हाच मी ही कल्पना मांडली होती की you bec can become the mentors.
हं.
कारण त्याचं कारण असं आहे की आता डिजिटल वर्ल्डमध्ये लक्षात आलं की नाही, फक्त त्यांची रात्र असते तेव्हा आपला दिवस असतो एवढंच.
बरोबर.
You can always sort of consult. आता ninety percent of the time I am on हे. तर त्या मेंटरिंगमध्ये जसं मेंटरचे पण काही हे असतात, ॲट्रिब्यूट्स असतात.
ऑनलाईन.
प्रत्येकजण मेंटर होऊ शकत नाही, त्याला पेशन्स लागतो.
हं.
फेल्युअर तर येणारच. फेल्युअरला मी नेहमी फर्स्ट अटेम्प्ट इन लर्निंग म्हणतो.
बरोबर.
Your best guru is your last mistake, as long as you हां करेक्ट करेक्ट.
आणि अपयश ही यशाची पहिली पायरी आहे म्हणतो.
तर हा थोडा एक पेशन्स असलेला असलेले हे जे आहेत, तर त्यांनीसुद्धा मी आयुष्यात चुका काय केल्या आणि त्या कशा दुरुस्त केल्या हे करणं फार महत्त्वाचं आहे.
हं.
आताच लोढासाहेब भेटले होते मला आणि त्यांना स्टार्टअप मुवमेंट मोठ्या ह्याच्यात सुरू करायची आहे आणि जसं घर घर में बिजली तसं घर घर में स्टार्टअप अशी त्यांची एक कल्पना आहे.
अच्छा. हं.
पण मी म्हटलं ते बघा त्याच्यामध्ये आंटरप्रिनरशिप हे आहे की नाही. आणि त्याच्यातसुद्धा मी त्यांना आपला गर्जे मराठीचा उल्लेख केला मी केला होता की अशा प्रकारची मंडळी संबंध काम आहे.
अच्छा. काम करतायत. हं.
तर त्याच्यामध्ये जसं मी म्हटलं, both speed and direction are important. If your speed is not good enough, others will take over.
हं, हं, हं.
If your direction is wrong, you will go somewhere else. तर हे देणं फार महत्त्वाचं आहे. हा दुसरा भाग. आणि तिसरा भाग असा आहे की आता there is an opportunity for everyone. Digital world is creating an opportunity for everyone.
हं.
जसं मी युनिकॉर्न्स म्हटलं मगाशी, बिलियन डॉलर मार्केट, तर त्याच्यामध्ये टायर टू आणि टायर थ्री सिटीमधनं सुद्धा युनिकॉर्न्स आलेले आहेत.
संधी खूप आहेत.
म्हणजे तुम्ही कल्पना करा, एखाद्या शेतकऱ्याचा सत्तावीस अठ्ठावीस वर्षाचा मुलगा आज युनिकॉर्न बनतो, बिलियन डॉलर मार्केट कॅप बनते.
हो. बरोबर.
त्याचं कारण म्हणजे त्याला हा ॲक्सेस आहे, कळलं का?
हं.
आणि ह्या ज्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीज आहेत त्याचा हां त्याचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव अशा देशामध्ये आहे, तर त्याचा आपण फायदा घेतला पाहिजे.
त्याचा फायदा घेतला पाहिजे. हं. हं. म्हणजे आपण असं म्हणतो ना, की अ, ह्या हे जे सगळा डिजिटल मार्केट चाललंय ते दुहेरी हत्यारे असं म्हणतात, की त्याचा असा वापर केला तर दुर दुष्परिणाम पण होऊ शकतात.
हो,
पण त्याचा चांगला वापर करून आपण खूप चांगलं काम करू शकतो.
हे हे सगळे ह्याच्यावर आहे. म्हणून म्हणून हां, आर्टिफिशियल इंटेलिजन्स जेव्हा म्हणतो त्याचा चांगला वापर पण आपण करू शकतो. जसं मी म्हटलं, तुम्ही इकडे खोका आणि तुम्हाला टी बी आहे की नाही कळतं, त्याचवेळी त्याचा वा वाईट वापर पण करू शकतो.
हं.
कळलं का? ड्रोन्सनी आपण इथे पूर आला, इथे औषधं नाही, तिकडे देऊ शकतो. आणि ड्रोन्सने या युद्धामध्ये किती सैनिक मारले गेले हे पण आपण पाहिलेलं आहे.
मारलं गेलं. बरोबर आहे.
तर म्हणून एथिक्स हा फंडामेंटल भाग आहे.
हं.
मला थोडं वाईट वाटतं हल्ली की एथिक्स, मला आठवतं मी जेव्हा बी के एम केलं तेव्हा माझ्या फर्स्ट इयर इंजिनिअरिंगमध्ये एथिक्स, सोशल फिलॉसॉफी, लॉजिक आणि इकॉनॉमिक्स हे चार हे होते.
हं. हे विषय होते. हं.
आज ते नाही आहेत.
हं.
कळलं का? शाळेत शिकवलं म्हणून एथिक्स येतं असं नाही, कारण शाळेत सांगितलं जातं स हां हे स सत्याविषयी सांगितलं जातं, हो सत्यमेव जयते, आणि घरी आल्यावर वडील कोणाचा तरी फोन येतो आणि तो त्यांना घ्यायचा नसतो, अरे त्याला सांग मी घरी नाही आहे.
हं, हं. ती थिअरी असते. चांगले वागा, खोटं बोलू नका. हो.
तर हे एथिक्स संबंध समाजामध्ये यायला पाहिजे, हा त्यातला महत्त्वाचा भाग.
बरोबर. बरोबर आहे. सर, इतका वेळ आपण बोलतोय आणि तुमच्याकडे खरंच खूप आहे बोलण्यासारखं, आम्हाला ऐकण्यासारखंही खूप आहे, पण आपल्याकडे वेळेची मर्यादा आहे. पण आपल्या देशाच्या काय जागतिक स्तरावर विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्राच्या मार्गावर तुम्ही खूप लक्षदीप उजळून ठेवलेले आहेत आणि तुमच्या विचारांनी सुद्धा ते सारखे उजळतच राहणार आहेत. आणि तुमचा हा जो प्रचंड दुर्दम्य आशावाद आहे आणि तरुणांकडे पाहण्याची पॉझिटिव्ह ॲटिट्यूड जो आहे ना, तो खूप घेण्यासारखा आहे सर. आणि त्यातनं शिकून गर्जे मराठी काय आपला सामान्य युवक वर्गसुद्धा पुढे गेला. म्हणजे तुम्ही संशोधन किंवा विज्ञान क्षेत्रात असूनही इकॉनॉमिक्स म्हणजे अर्थशास्त्र, समाजशास्त्र आणि सर्वसमावेशकता म्हणजे हे जे संशोधन आहे हे तळागाळातल्या माणसाला जास्त मिळालं पाहिजे ह्याचा विचार करून तुम्ही ते जे संशोधन आणि विज्ञान तंत्रज्ञानाचा विचार करताय ना, तर तो खरंच समाजाला खूप उपयोगी पडणार आहे. हे तुमच्या ह्या तासाभराच्या मुलाखतीवरून आम्हाला खरंच खूप चांगल्या रीतीने कळलं. तुम्ही गर्जे मराठीच्या या कार्यक्रमाला खास करून ही मुलाखत आम्हाला दिलीत त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.